तुला हा लसूण. अगं बाई, सगळं लसूण गोळा करीत तर वरदला देतच नाही. दिगस पिऊ त्याच्या हातात.
मम्मी, आता मी गोड.
मला या दोघी आई तर गठोडं देत्या, फक्त उचलून न्यायचं. कर त्याला, दे वरदच्या हातात. मला मला ह्या दोघी काही करीत असले का त्याला लागत.
लागत.
त्याला एक द्यायचं पिऊ, एवढं असतं का ग? टाक इकडं, चला. सांडावलं असं इकडं तोंड कर, असं उलट. हा तसं, हा तसं कर, करा तसं.
वरतून तसंच करायचं.
टाका. दे वरदला. सगळं गोळा करून आणा. चपला काढून ठेवल्या, चारीला पाणी आलंय, वल्ल होतंय, त्यामुळे चपला घसरत येत मातीतून.
वरद.
दे वरदच्या हातात एक. हा, टाका आणून. सोलायचं नाही, संध्याकाळी सोल कालवणाला तू. तो फेकून देतो. लय रताळ आहे, फुटलेली नाही पाहिजे ना त्याला, अशी पूर्ण पाहिजे पातीसोबत.
मम्मी, मी पण घेते.
हा टाक याच्यात.
दोन घेते मी.
असा लसूण गोळा करायचा पिऊ. काय <laughs> काय तुला देऊ? बरे धर धर. हा आयशा धरा, हा पळा आणि ठेवून या. जा जा, ठेवून या. हा ठेव तिथं, जा. हा सरळ पिऊ ठेव ग त्याच्याकडून सरळ.
<laughs>
<laughs> ठेवून ये ना मग, ये ठेवून,
मम्मा, आता एवढं उरलं,
ठेवून ये.
एवढं पण द्यायचं. मग काकीन किती घेते?
करा ना गोळा, टाक एवढं 2-3. चल घेते मी. मग बाकीचं 2-3 तुम्ही घ्या हातात, तुम्हाला देते गटुडं बांधून.
ये कसं देणार गोटुडं?
दे त्याच्या हातात, दे त्याच्या हातात. हा जा जा पण.
मम्मा, कसं देणार?
लय आनंद झालाय ना. अयो गोळा करता आला पिऊ ताईवानी ना दिदीवानी. हा जा पळा, टाका सरळ टाका.
ते मी टाकते.
अंगठा नको तोंडात घालू, तसाच मातीचा अंगठा घालायचा का? आ
माझी माझी
अशी माती आहे का?
आता आम्हाला ते दे मम्मा, आता आम्हाला वज दे.
मग खातो का माती? हं तू गोळा करून टाक सगळं, सगळ्या कांड्या टाक. तो तिकडे आहे. काय तुझं? हा काय करायचे? हा पाण्यातून जायचे काय? मग काय करायचे तुला? का पाणी प्यायचे?
काकी उचलून दे ना.
सुप्रिया नीट बांध तिचं.
आता तुझ्या डोक्यावर काय देऊ? हा देते, दम दम देते. नको का? नको तुला लगेच गटुड चालले आमच्या वरमाया. जा तिथे तुला हे होईन, जड होईन, पळ जा. पाण्यातून पलीकडून जा, अलीकडून जाऊ नको. हा तू पण जा
मम्मी, मी आहे की पाण्यातून जात नाही.
पलीकड. हा पलीकडून जा. जा. सावकाश जा. कसा वरद चाललाय आमचा भुईमुग पण खुरपायचा चाललेला आहे. पुढलं दोन वाप खुरापलंय, म्हणलं लसूण आणावा न तो वळतोय. ए वरा सगळी पुढे गेली, वरद आणि मीच राहिले. पिहूताई कुठे गेली? तिकडून नाही वरद, रस्ता चुकवतो तू. पिहू ए पिला, पिहू वरदला द्यायला ये ग. चला ना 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 ना, चल तिकडून कुडून, तिकडून कुडून. पिहू या गयाला न्यायला. चला. कुठून रस्ता काढतो कुठून पण. चल चारीला पाणी आलेलं आहे, चल आपण पलीकडच्या बाजूनी जाऊ. बघ चारीला पाणी आले, त्याच्यातूनच चल. कसा पडशील ना, आपण पलीकडच्या बाजूने जाऊ. थांब पलीकडून जाऊ.
मी दिलं होतं.
हा
मी दिलं होतं.
दमली दमली दिदुडी आमची दमली एवढा लसूण काढून. मी एकटीने काढला एवढा लसूण आणि तू आणायला दमली का? एवढा आता लसूण आणला तर त्या जुड्या बांधायच्या,
मम्मी माझं दोघं खालीच होत होतं.
मोठ्या मोठ्याला बाजूला काढायचा बियासाठी. त्यानंतर मग काढून.
मम्मी माझं एक खालीच होत होतं दोघं
हा का खरंच कसं
असं खाली.
तरी थोडं दिलं होतं मला. तर चालू कुत्र्याला पाणी ठेवायचं. लय लुबडा आहे नुसतं लुडबुड करायला. तुला पाणी प्यायचे? अच्छा पिवताई गेलेली, जा पिवताई ऐकून घे जा.
मला हात धुणे.
चल मी देते, चल चल, मी नाही आणणार, तू चल.